नमस्कार मित्रांनो, तर आपण आपल्याकडे चालू असलेल्या रोजगार हमी योजनेची पे पेमेंट आलं का नाही आपण ते आता कसं बघणार आपल्या मोबाईलमध्ये, ते आपण ते सविस्तर बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम प्ले स्टोअरला उप यायचं आहे. जनमन नरेगा हे आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर ते आपण ओपन ओपन करायचं. ओपन केल्यानंतर आपण त्याला अपडेट करून घ्यायचं. त्यानंतर आपले पैसे आले किती, आपण किती दिवस हजेरी लावली, ते ते सगळं बघण्यासाठी आपण ह्या टॅबवर इ इथं ह्या टॅबला क्लिक करायचं. इथं आल्याच्यानंतर इथं आपला जॉब कार्ड नंबर जो असेल रोजगार हमी योजनेचा तो इथं टाकायचा. त्यानंतर इथं आपल्याला दिसेल आपलं नाव, गाव, सगळं सर्व गोष्टी दिसतील. आपण किती दिवस हजेरी होती, आपलं अठरा दिवस दिसत दिस दिसते ह कामावर आपली आहे, किती दिवस प्रेझेंटी होते, ॲबसेंटी होती, हे सर्व गोष्टी दिसल. आणि त्यानंतर महत्त्वाचा टप्पा म्हणजे आपले आलेले पैसे, जे रोजगार हमीचे पैसे आपले किती आलेले व किती पेंडिंगला आहे, त्या सर्व गोष्टी ह्या टॅबवर दिसणार आहे. इथं आपण करणार क्लिक करणार आहोत. ते बघा तुम्ही आता किती हप्ते आलेले आहे आपल्याला इथं सर्व हप्त्यांची लिस्ट इथं दिस दिसते सविस्तर आपण बघू शकता. कोणत्या बँकेत आपले डी बी टी मा स्वरूपात गेलेले आहेत ते पण दिसणार आपण. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.